Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बोलले की सगळ्यांचं तोंड थोडं कडवट होतं, कारण का बहुतेक जणांना मेथीचे लाडू आवडत नाहीत. पण मेथीचे लाडू हे शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. मेथीचे लाडू खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती असते ती वाढते. आणि परत मेथीच्या लाडूमुळे आपल्याला जर सांधेदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे त्यामुळे जर आपण सकाळचा जर चहाऐवजी वगैरे आपण काहीतरी खातो त्यापेक्षा जर एक मेथीचा लाडू सकाळी जर खाल्ला तर तो पूर्ण श दिवसभर आपल्याला कॅ कॅल्शियम देतं. त्यामुळे जर आपण एक लाडू खाल्ला दिवसभरात तरी आपली रोगप्रतिकारशक्ती आहे ती एकदम चांगली राहते दिवसभरात. त्यामुळे जर हिवाळ्यामध्ये तरी हिवाळ्यात खूप जणांना संधिवाताचा त्रास होतो, त्यामुळे जर एक एक लाडू जर खाल्लात तर खूप फायदा होतो त्यामुळे. आणि आणि खूप जणांना हिवाळ्यामध्ये सर्दी खोकला ह्याचा खूप त्रास होतो, त्यामुळे जर लाडू आपण जर मेथीचे लाडू खाल्लात तर त्यामुळे सर्दी खोकला घसादुखी रक्तसंचार या आजारापासून आपला बचाव होतो. त्यामुळे लहान मुलांना सुद्धा दिवसातून एक तरी लाडू हा खायला द्या आणि मोठ्यांनी सुद्धा हा आवर्जून खावा. की असं बघू नका की गोड आहे की कडू वगैरे. जर शरीरासाठी आपल्याला काहीतरी पौष्टिक हवं असेल तर हा लाडू खाण्याचा प्रयत्न करा. तर आता बघूयात आपण साहित्य त्यासाठी काय काय लागतं ते.
आता इकडे तुम्हाला असं वाटेल की मी कढईमध्ये डायरेक्ट तूप का टाकते, मी तुम्हाला मेथी भिजत ठेवलेली का नाही दाखवली तुपामध्ये, तर तसं मी नाही करणार आहे, कारण का ऑलरेडी माझ्याकडे रेडीमेड पीठ आहे ज्याच्यामध्ये गहू आणि मेथी हे मिक्स आहे, गव्हाचं पीठ आणि मेथीचे दाणे. त्यामुळे मला ते एका माझ्या भाऊजींच्या आईने दिलेले आहेत, त्यामुळे ते पीठ मी डायरेक्ट वापरणार आहे. तर मी इकडे आधी एक कप पीठ घेते आहे आणि ते व्यवस्थित मी खरपूस असं भाजून घेणार आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा आहे तो थोडासा कमी होईल, कारण का असं डायरेक्ट आता भाजल्यावर खूप कडू होणार आहे. त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा मेथी तुपामध्ये भिजत ठेवलेली नाही दाखवली, ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं आहे, ते आता मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि गॅस जो आहे तो आपल्याला स्लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, एकदम स्लो फ्लेमवरती हे पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं लालसर असं भाजून घ्यायचं, त्याला तूप सुटेपर्यंत व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
आणि काही काही जण आपल्याला व्हिडिओमध्ये सांगतात की आपल्याला हे पाच सहा मिनटंच भाजून घ्यायचं आहे, तर अजिबात पाच सहा मिनटामध्ये होत नाही, याला दहा पंधरा मिनटं लागतातच, कारण का आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कच्चं नाही ठेवायचं आहे. त्यामुळे जेवढं भाजता येईल तेवढं भाजा. आणि मी एका साईडला डिंक ऑलरेडी भाजून घेतलेला, तर माझ्या लक्षात नव्हतं व्हिडिओ करायचं, तर आता हे लाटचे होते ते मी करताना तुम्हाला दाखवते. तर डिंकसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा कच्चे नाही ठेवायचे, जेणेकरून ते लाडू खाताना आपल्याला प्रॉब्लेम होईल. आणि नंतर मी इथे दोनशे ग्रॅम बदाम घेतलेले, दोनशे ग्रॅम बदाम ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बदाममुळे आपल्याला व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम आणि प्रोटीन हे भरपूर प्रमाणात मिळतं, त्यामुळे बदामसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आणि डिंकसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला फॉलिक ॲसिडचे प्रमाण भरपूर मिळते आणि डिंकाच्या सेवनाने भरपूर ऊर्जा मिळते. आणि इकडे काजूसुद्धा मी दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत. काजूसुद्धा व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. काजू पण आपल्या शरीरासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्रथिन, लोह आणि जीवनसत्वे, पोटॅशियम, झिंक, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॉपर हे मोठ्या प्रमाणात मिळते, त्यामुळे काजूसुद्धा आपल्याला भरपूर घ्यायचे आहेत. आणि ते पण व्यवस्थित तुपामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आप-, व्यवस्थित. आणि अक्रोड मी शंभर ग्रॅम घेतले, ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अक्रोडमुळे आपली हाडं आहेत ती मजबूत होतात, त्यामुळे मी अक्रोडसुद्धा घेतले. आणि च-, ज्यांना हाडांचा त्रास आहे त्यांनी तर अक्रोड मिक्स करूनच घ्यायचे, ते मी शंभर ग्रॅम घेतले. हे, हे सगळं आपलं पौष्टिक आहार आहे, त्यामुळे हे सगळं आपल्याला मेथीच्या लाडूमध्ये घ्यायचंच आहे. आणि इथे मी आता हे पंपकिन सीड्स घेतलेत, म्हणजे भोपळ्याच्या बिया घेतल्यात, ते सुद्धा मी शंभर ग्रॅम घेतल्यात. आणि पिस्तासुद्धा घेतलाय पन्नास ग्रॅम. आता आपल्याला हे मी पिस्ता आहे तो मी व्यवस्थित भाजून घेते, अ, तुपामध्ये, ते मी पन्नास ग्रॅमच घेतलाय पिस्ता. आणि इकडे आता मी हे, अ, शंभर ग्रॅम भोपळ्याच्या बिया घेतल्यात, त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आणि भोपळ्याच्या बियामुळे आपल्याला, अ, फॅटिक ॲसिड, फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, अत्यावश्यक अमिनो ॲसिड आणि फिनोलिक संयुगे असतात. त्यामुळे काय होते, आपल्याला मधुमेह, हृदयरोग, स्नायू, हाडे, हाडे दुखणे, केस गळणे आणि मुरुमांवर नियंत्रण मिळवता येते. त्यामुळे मी हे सुद्धा ह्यामध्ये घेतलेलं आहे मेथीच्या लाडूमध्ये, आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेते.
काळे मनुके काळे मनुके सुद्धा आपल्या हाडांसाठी खूप जास्त उपयोगी आहेत. ते पण मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि मस्त आता असे करवंद आहेत असे वाटतात आपल्याला, एकदम करवंदासारखे फुगलेले आहेत. आणि थोड्या वेळाने ते बाहेर काढल्यानंतर परत नरम होतात. फक्त गरम करताना ते असे फुलतात करवंदासारखे. हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि सुक्कं खोबरं मी पाव किलो घेतलं आहे, ते सुद्धा मी एकदम बारीक किसले आणि ते आता मी एकदम असं खरपूस भाजणार आहे. जास्त आपल्याला करपवायचं नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर ते सुद्धा त्याची पण आपल्याला पावडरच करायची आहे. जे आपण ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत त्याची सगळ्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. खोबऱ्या सुकं खोबऱ्याची सुद्धा आपल्याला पावडरच करून घ्यायची आहे. त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता मी इकडे कढई स्वच्छ करून पन्नास ग्रॅम अळीव घेतलं. अळीव म्हणजे आपण त्याला हलीमसुद्धा बोलतो. अळीव पण व्यवस्थित आपल्याला फक्त त्याच्यामध्ये तूप नाही घालायचं, ते आपल्याला सुखेच भाजून घ्यायचे आहेत. अळीवमध्ये सुद्धा आपल्याला लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क हे मिळतं, त्यामुळे अळीवसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामुळे आपलं रक्तशुद्धी पण होतं त्याच्यामुळे. आणि अळीवात अळीव आहे ते जर तरुणांनी घेतलं तर त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे हळ हलीम आहे ते तुम्ही असंही खाऊ शकता कधीही दूध. आणि हे हलीम आहे ते भाजलं की नाही कसं क समजायचं, तर असं जर उडायला लागले की आणि आवाज यायला लागला की समजून जायचं की आता हे आपले परफेक्ट भाजलेले आहेत. तर जास्त पण भाजू नाही द्यायचं, असं झालं की समजायचं झालेत, मग लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ते करपले जातील. आणि इकडे मी आता पन्नास ग्रॅम खसखस घेतली आहे. खसखससुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे भाजून घ्यायचे, त्यातसुद्धा तूप नाही घालायचं आहे, सुकंच भाजून घ्यायचं आहे खरपूस असं. त्या ते सुद्धा असे तडतडायला लागले की समजून जायचं की आपली खसखस भाजून झालेली आहे.
आता मी हे सगळं मिश्रण पीठ जे घेतलेलं होतं त्याच्यामध्ये मी हे सातशे ग्रॅम मी गूळ घेतला आहे. गूळसुद्धा मी देशी गूळ घेतला आणि तो मी व्यवस्थित किसून घेतला आहे. आणि तो आता आपण जे हे पीठ आहे ते मी भाजलेलं ते गरमच होतं, त्यामुळे त्याच्यामध्येच आपल्याला हे गूळ मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाक करण्याची वेगळी गरज नाही लागणार आहे. पीठ गरम असल्यामुळे त्याच्यामध्येच आपल्याला हा गुळाचा किस, त्यामुळे किस करून घ्यायचा आहे, असे कट करून नाही घ्यायचे, जेणेकरून पटापट तो त्याच्यामध्ये विरघळला जाईल. आणि असं थोडा वेळ आपल्याला मिक्स करून ठेवून द्यायचं आहे एका बाजूला, त्यामुळे गूळ आहे तो आपला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि नं आता सध्या गरम आहे त्यामुळे चमच्यानेच हे करायचं आहे, नंतर आपल्याला हाताने तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाच कप मी पीठ घेतलेलं आहे. पाच कपाला मला सातशे ग्रॅम गूळ लागला आहे. गावठी गूळच घ्या, तो श आपल्या शरीरासाठी चांगला असतो, त्यामुळे गावठी गूळ वापरा. आता मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते, गरम आहे त्यामुळे मी हळूहळू करते. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले ते सगळे मी मिक्सरला लावले, त्यामुळे त्याची पेस्ट आहे ती अशी पातळ झाली आहे, कारण का आपण ते घीमध्ये ग भाजलेले त्याच्यामुळे त्याची एकदम ओलसर अशी पेस्ट झाली आहे. पण घाबरायचं घाबरायची गरज नाही आहे, कारण का ते व्यवस्थित आपले परफेक्ट होणार आहेत ह्या पिठामध्ये मिक्स. आणि जे अळीव आणि खसखस आहे तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि वेलची पूड आपल्याला घ्यायची आहे, दोन चमचे वेलची पूड आहे ती ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे सगळं मिश्रण आहे ते आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, सगळीकडे पसरलं पाहिजे, सगळ्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे गूळ आणि हे. आणि आता पप्पा बघतायत की लाडू व्यवस्थित होत आहेत का, पण लाडू परफेक्ट एकदम झालेले आहेत. काहीच तुम्हा मला आधी वाटलेलं की पेस्ट एवढी ओली झाली आहे तर कसं होईल, पण नाही, काहीच घाबरण्यासारखं नाही. पटापट मिक्स केल्यानंतर व्यवस्थित लाडू झालेले आहेत. आणि इकडे बहीण आणि माझे पप्पा लाडू वळताना दिसत आहेत. लाडू आता तसे झालेले आहेत, छान झालेत लाडू.
आणि अशा प्रकारे आपले मेथीचे लाडू हे तयार झालेले आहेत. तुम्ही रेसिपी बघितलीच आहे कशी मी काय काय दाखवलं आहे. सगळं पौष्टिक आहार त्यामध्ये मी मिक्स केलेला आहे आणि खूप पौष्टिक असे हे लाडू झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, बघा खूप छान असे दाणेदार लाडू झालेले आहेत. आता मी मी तर रोज एक एक लाडू हा खाणार आहे, कारण का मला तर मेथीचे लाडू खूप आवडतात, त्यामुळे मी हा आवडीने खाणार आहे. आमच्या घरात तसे आवडतातच सगळ्यांना, त्यामुळे सगळेजण खातात आवडीने आणि शरीरासाठी सुद्धा चांगला आहे. मी तुम्हाला सा दाखवते की जास्त कडू आहे झालंय का ते.
एकदम परफेक्ट झाला. एवढा तर कडू आपल्याला हवाच आहे शरीरासाठी, कारण का आपण दिवसभरात खूप आपल्या शरीरामध्ये गोड पदार्थाचं सेवन जास्त झालेला असतो. त्यामुळे हा जरी एक लाडू खाल्ला तरी तुम्हाला पूर्ण शरीरात तुमची रोगप्रतिकारशक्ती ती वाढते. तर एकदम परफेक्ट आहे. मी जे माप सांगितलेलं आहे वजनी माप, त्याप्रमाणेच लाडू करा. तुम्हाला पाक वगैरे करायची सुद्धा गरज नाही आहे. फक्त आपल्याला सगळं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. बाकी पट पटापट होणारे हे लाडू आहेत, त्यामुळे सगळ्यांनी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा. कमेंट्स खूप कमी येतात, त्यामुळे जरा कमेंट्स करून तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा, त्यामुळे मला कळेल की काय बरोबर आहे काय चूक आहे ते. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा प्रतिसाद नेहमी मिळू दे हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि लाडू तर खूपच छान झालेत. मी आता हा पूर्ण लाडू खाणार आहे आणि उद्या सकाळीसुद्धा खाणार आहे. तर भेटूयात परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच सोबत राहा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि हो, जर तुम्हाला मेथीच्या लाडूची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला मेथीच्या लाडूची ऑर्डर पण देऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा इंस्टाग्राम I D आणि तुम्ही जर यूट्यूबला मला कमेंट्स केलात तर मी सांगेन, तुम्हाला रिप्लाय देईन. तर जर कोणाला हवे असतील मेथीचे लाडू घरगुती तर ऑर्डर देऊ शकता.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.